औसा तालुक्यातील लामजनासह परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीतील सोयाबीनसह पिके गुडघाभर पाण्यात आल्याने शेतकरी हतबल झाला असून गेल्या चार महिन्यापासून सततच्या पावसाने शेतकऱ्यांचं सोयाबीनसह तूर उडीद पिकात गुडघाभर पाणी असून सोयाबीन पीक पाण्यात गेल्याने शेतकरी हवालदिल झाला असून आपल्या पिकांचे पंचनामे व्हावे व तातडीची सरकार मदत व्हावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. यावेळी सैलानी मिर्झा, दुलेसाब लाडखा, अय्यूब शेख, अहमद शेख, यासीन मुल्ला, कलीफ लाडखा, रफिक लाडखा, हमीद शेख, वाजिद शेख, फतरू लाडखा, बालाजी पाटील, जयसिंग ठाकूर, भारतबाई सुरवसे, खाजाबाई अजमेरी, याकूब मिर्झासह शेतकरी यावेळी उपस्थित होते.
हनीफ मिर्झा, मुक्काम पोस्ट लामजना, तालुका औसा, जिल्हा लातूर. हे लामजनाचं मी रहिवासी आहे. काही माझी रोड कडेला चार एकर सात गुंठे जमीन आहे. ह्या आधारे आम्ही लेकरं बाळं शिक्षणाचे ह्याच आधारे चालत आहे. तर आम्हाला जर अशी जर नुकसानी होत गेली दुर्दैवाच्या विषयानं तर आम्हाला कसं करायचं, काय करायचं? सरकारची काही दखल घेत नाही. ह्या दखलीनुसार आम्हाला काही बघायचं सोयाबीन आहे, सगळं पावसात आहे. काही आमच्या शेजारी बंधू आहे तिकडे आजूबाजूचे. शेताची पेरणी करताना सावकाराचे व्याजावटीने पैसे काढून आम्ही शेत पेरणी केलेले आहे. आता त्या सावकाराचे पैसे आम्ही द्यायचे कशाने? शेतात तर असले हा अतिवृष्टी झाली आहे, एक कट्टा माल निघायचं अपेक्षा नाही, तर ते श- सावकार माणूस काय पैशाला सारखं म्हणते पैसे द्या, हे द्या, तर आम्ही कशाने द्यायचं?
एक कट्टा माल निघला नाही. शेत विकायचं का आत्महत्या करायचं, का करायचं?
का आत्महत्या करायचं का शेत विकायचं, काही कळायला मार्ग नाही. तर सरकारने याच्यावर दखल घेऊन काय तर आम्हाला याच्यात हे करावं. मतदान येतोय त्यावेळेस तिने आमच्या घरोघरी दारानं दार चौकटीला फिरत्यात. तशाच पद्धतीने आमदार साहेब, खासदार साहेब, ग्रामसेवक, तहसीलदार, कलेक्टर जे काय आहेत सरकारी कर्मचारी, त्यांनी इथं येऊन समक्ष बघावं आणि शेतकऱ्याचं काय हाल आहे हे हाल बघून त्यांनी आम्हाला न्याय द्यावं, नाहीतर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
आता पोस्तर आम्ही असलं पाऊस आणि असलं नुकसान आता पोस्तर बघायला नाही. आणि क कमीत कमी आठ दहा दिवस झाले सतत पाऊस चालू आहे आणि को- कोणी सुद्धा आमच्या शेतकऱ्याची दखल घेत नाही काय. आणि कमीत कमी दीड दोन लाख रुपये कर्जबाजारी करून शेत पेरणी केला तर शेतात एक कट्टा सुद्धा माल निघायची अपेक्षा नाही. सावकार तर रोजच फोन करतोय, झालं का बाबा तुझं काम कसं आहे काय नाही. हा मुलीचे दोन आता सुरीक जमीला आता शेत विकावं का मरावं काय ह्याच्याशिवाय आमचं पर्यायच नाही.
जीवन बिराजदार, janshakti, लातूर.